आम्ही महाराष्ट्र विकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट अण्णारावजी पाटील साहेब यांच्या आदेशाने नांदेड लोकसभेचे अधिकृत उमेदवार आदरणीय सुरेश भाऊ राठोड यांना आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने अधिकृत उमेदवारी घोषित करतो आहे. आणि आम्हाला खात्री आहे की नांदेड लोकसभेमधील सर्वच आमचे बांधव, जे की आम्ही सुरुवातीपासूनच तळागाळापासून आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहेत. सुरेश भाऊचाही चांगला संघर्ष आहे. सुरेश भाऊचा पूर्ण आम्ही इतिहास पाहिला. इतिहास पाहिल्याच्या नंतर त्यांच्या आतापर्यंतच्या सामाजिक कार्यातील पूर्ण माहिती घेऊनच आदरणीय ॲडव्होकेट अण्णाराव पाटील साहेबांनी या ठिकाणी उमेदवारी त्यांना घोषित केलेली आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही ह्या ठिकाणी घोषित करतो आहे की आम्हाला निश्चितच आशा आहे की नांदेड लोकसभा ही आमच्या ताब्यात येईल आणि आमचा उमेदवार हा चांगल्या मताने निवडून येईल ही आम्हाला आशा आहे.